हॅलो, नमस्कार, मी सोनाली, तुमचं the Sonali लाईफस्टाईलमध्ये परत एकदा स्वागत करत आहे. आणि आज आम्हाला अचानक जावं लागत आहे हैदराबादला. आता का जावं लागत होतं त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघावा लागेल. अचानक असं म्हणजे लास्ट वीकमध्येच आमचा प्लॅन ठरला आणि फक्त 3 दिवसामध्ये आम्ही सगळी पॅकिंग आणि सगळं आवरलं. इतक्या फास्टमध्ये झालं की वेळच पुरला नाही. आणि फायनली आम्ही सगळं सकाळी उठून आणि आज श्री स्वामी समर्थ यांचा महाराजांचा प्रगट दिनी आहे. एकदम आम्ही सकाळी उठून पूजाही केली, लगेच आम्ही सगळं पॅकिंग करून निघालो आहे. तर आता गाडी आम्ही ठेवणार आहे एअरपोर्टला, म्हणजेच यांचे फ्रेंड आहे त्यांच्या तिथे गाडी ठेवणार आणि तिथून जाणार सरळ एअरपोर्टला. तर का आम्ही हैदराबादला चाललोय त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला फर्स्ट टाइम असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हॅलो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन होता, त्यामुळे सकाळी उठली 4:30 वाजता. 4 वाजता उठून मस्तपैकी अभिषेकही केला, मंदिरातही गेले, मंदिरातून सगळी पूजाही केली. पॅकिंग ऑलरेडी आदल्या दिवशी झालीच होती म्हणून त्याचं काही टेन्शन नव्हतं. आता प्रॉब्लेम होता सगळ्यात दुसरा म्हणजे मुलांचं पटकन आवरणं. मग फटाफट अनुश्रीची आंघोळ घातली, तिलाही पूर्ण आवरलं आणि निघालो आम्ही जाण्याच्या दिशेने. लिफ्टमध्ये गेलो, तिथे सगळ्यांनी पण नेहमीप्रमाणे बाय आमचा जो कॉल असतो तो सगळ्यांनी मिळून केला. आणि त्यातही मुलांना जाण्याची घाई आणि एरोप्लेनमध्ये बसण्याची जी एक्साइटमेंट होती ती वेगळीच होती, कारण की दोन्हीही मुलांचं फर्स्ट टाईम फ्लाईटमध्ये जाणार होते. आजपर्यंत ते खालून विमान बघायचे, आज त्यांना वरून तिथे त्यामध्ये जाण्याचा एक अनुभव वेगळाच होता. अनुश्री तर 2 दिवसापासून झोपलीच नव्हती, त्यामुळे त्यांची एक्साइटमेंट एवढी भारी होती ना की ते गाडीमधले जे बलून्स होते ते बलूनही तिने एक एक करून गाडीमधून बाहेर टाकले. असं करत करत आम्ही पोहोचलो एअरपोर्टजवळ. यांच्या ऑफिसचे कलिग्स होते, त्यांच्या इथं आम्ही गाडी लावली, कारण की आम्हाला एक दिवस मुक्काम करायचा होता किंवा तो एक्सटेंडही होऊ शकत होता, म्हणून गाडी एअरपोर्टवर जास्त दिवस ठेवणं हे योग्य नव्हतं. म्हणून त्यांच्या फ्रेंडच्या इथं आम्ही गाडी ठेवली, ओला बुक केली आणि सरळ निघालो आम्ही आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला. तिथे पोहोचल्यानंतरच पुढच्या प्रोसेस होणार होतं, कारण की 3 घंटे अगोदर आपलं डिपार्चरच्या 3 घंटे अगोदर त्यांनी बोलवलं जातं. म्हणजे बाकीचे जे प्रोसेस असतात तुम्हाला 3 घंटे किंवा 2 घंटे अगोदर ते बोलावण्यासाठीच सांगता. त्यानंतर मी फायनली पोहोचलो एअरपोर्टला आणि तिथला सगळा एअरपोर्टचा पूर्ण जे आपण आजपर्यंत मूवीमध्ये बघतो सेम तसा सीन होता. सगळ्यात पहिले होतं एंट्री. तिथे एंट्री झाल्या झाल्या पहिलेच तिथे खूप साऱ्या चेकिंग होता. चेकिंग झाल्यानंतर सगळ्यात पहिले राहतं डॉक्युमेंटेशन. तुमची फ्लाईट कोणी बुक केली, किती वाजता बुक केली, फ्लाईट जी बुक केली ती आहे का नाही, ह्या सगळ्या पोलीस प्लस त्यांच्या सगळ्या गोष्टीने तिथे डॉक्युमेंटेशन क्लिअर केले जाते. आणि सगळ्यात मोठा यामध्ये झाला आमचा एक गोंधळ.
आता तो गोंधळामुळे ऑलरेडी आम्हाला झाला 1 घंटा लेट आणि तेव्हाच आम्हाला समजलं की हे 3 घंटे का बोलावता. झालं असं की स्वराजचा जो डेट ऑफ बर्थचं सर्टिफिकेट होतं तेच आणायला आम्ही विसरलो. आता त्यांना डॉक्युमेंट हवं होतं, तर यांनी ऑफिसच्या कलिग्सांना कॉल करून त्याचं सर्टिफिकेट जे आहे ई कार्डमध्ये मागून घेतलं आणि त्यानंतरच त्याची एंट्री झाली. कारण की अनुश्रीचं आधार कार्ड होतं, आमच्या दोघांची होती, फक्त त्याचं बनवायचं राहिलं होतं. सो तुम्ही कोणी फर्स्ट टाईम आला असाल तर डॉक्युमेंटेशन नक्कीच सोबत ठेवा, because document जर नसेल तर तुम्हाला फ्लाईटमध्ये काय एंट्रीही ते होऊ देत नाही. आणि मग काय, ह्या बघा हवाई सुंदरी ज्या आपण म्हणत असतो किंवा आपण टीव्हीमध्ये बघतो, त्यांना आम्ही भेटलो मस्तपैकी, त्यांच्याशी बोललो, इतकं सुंदर वाटलं ना खरंच. प्रोफेशनली एवढं भारी असताना त्या आपण नुसतं दुरून बघणं आणि पर्सनली त्यांच्याशी भेटणं आणि बोलणं एक वेगळाच हे असतं. त्यानंतर पूर्ण एअरपोर्ट मुलं फिरतच होती आणि फायनली गेलो आम्ही त्या एरियात जिथे लँडिंग होणार होते. आणि हेच होतं स्टार एअरचं आमचं एरोप्लेन जे जस्ट अरायवल झालं होतं. मुलं इतके एक्सायटेड झाले होते नी की आता आपण एरोप्लेन बघतोय ना, आपण त्यामध्ये बसतोय म्हणून. आई पटकन कधी जायचं सांग ना मला. आणि हीच ती फ्लाईट होती जी आम्ही बुक केली होती. ती पूर्णपणे येण्यासाठी त्यांना 10 मिनटं लागतात. हे जो दिसतंय हे फक्त इथला एरिया आहे, असा खूप मोठा एरिया असतो. तिथून पहिले दुसऱ्या ठिकाणी उतरतं आणि दुसऱ्या ठिकाणी उतरून मग ते फायनली आपल्याला घेण्यासाठी. दाद्या तर नुसतं लुकलुकल्या चांदण्यासारखं बघतच होता आणि आम्ही दोघं खूप एक्सायटेडच होतो प्लेनमध्ये जाण्यासाठी. आता प्रोसेस कशा काय ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर फायनली 3 ठिकाणी चेकिंग केली जाते डॉक्युमेंटची. त्यामुळे डॉक्युमेंटची जी चेकिंग केली जाते, तुमच्या सामानाचीही चेकिंग केली, इलेक्ट्रॉनिक वस्तू एका ठिकाणी चेक केल्या जातात, त्याही वेगळ्या काढून त्यांना द्याव्या लागतात. फायनली हा तो मोमेंट, आम्ही एरोप्लेनमध्ये एंट्री केली. सुपर्ब असं होतं, सगळा अनुभव मस्तच होता. सिटिंग अरेंजमेंटही मस्त होत्या. तिथले सगळे एअर हॉस्टेस जे होते तेही खूप छान होते.
अगर कोई यात्री बिजनेस क्लास में यात्रा करना चाहे तो हमारे कैबिन क्रू से संपर्क करें।
म्हणजे इन्स्ट्रक्शन इतक्या साध्या पद्धतीने ते देताना की कुणी नवीन आलं किंवा ज्यांना aeroplane हे नुसते ऐकूनच भीती वाटते त्यांनाही ते मस्तपैकी इन्स्ट्रक्शन देतात.
धन्यवाद। Ladies and gentlemen, here is the chance to upgrade your business class seat and experience.
आणि हेच ते इन्स्ट्रक्शन जे आपण प्रत्येक मूवीमध्ये याच्यामध्ये बघतो की कशा प्रकारे बघायचं, कुर्सी की पेटिया बांध लीजिए करके जे डायलॉग आपण मूवीमध्ये बघतो सेम तो डायलॉग आम्हाला देताना. आणि फायनली इथून थोडासा वेळानंतर म्हणजेच एक 10 मिनटानंतर आम्ही आमच्या प्लेन उडण्यासाठी तयार झालो. असं वाटत होतं भीती वाटेल काय वाटेल, पण बिलकुल नाही. मला सगळ्यात जास्त भीती मुलांचीच होती, कारण की फर्स्ट टाईम मुलं दोन्हीही एरोप्लेनमध्ये बसली.
त्यांना उंच पाळण्यातही जर बसला तर ते दोघेही थोडे रडायचे. पण मला सगळ्यात जास्त टेन्शन आलं आहे की यांनी गोंधळ करू नये. पण जसं जसं एरोप्लेन म्हणजेच पुढं जाण्यासाठी निघालं, थोडं पुढे गेल्यानंतर ते स्टॉपही झाले, कारण की एक दुसरं प्लेन आहे ते येणार होतं. सो त्याला येऊन दिल्यानंतर आमचं प्लेन निघालं. आणि ते जसं जसं निघालं माझं दोन्ही रिॲक्शन दोन्ही मुलांकडेच होतं की आत्ता काय. असं वाटलं की आता हे रडणार, खूप मोठा दंगा करणार, कसं आपण 1.5 घंट्याचा प्रवास पार करणार, ह्या पोरांचं मी कसं हँडल करू. जसे जसं ते जे स्पीड पकडत होते तशी तशी माझ्या मनाची धडकी खूप भरली होती. फायनली जेव्हा त्यांनी वर विमान घेतले म्हणजे टेकआउट घेतलं, बापरे बाप, त्याची जी स्पीड होती ती अतिशय भयानक होती आणि व्हायब्रेटही झालं. पण मी जेव्हा मुलांकडे बघितलं ते अतिशय शांत बसलेले, जसे की मी जास्त घाबरली आणि मुलं एन्जॉय करताय. GPS camera जो आहे, GPS camera अक्षरशः तसंच सगळं दिसत होतं. छोटे छोटे घरं, सगळे रोड, छोटे छोटे तलावं आणि नयनरम्य असा देखावा होता एरोप्लेनमधून बघण्याचा. क्लाउड जसे नुसते कापसासारखे दिसत होते. आणि सगळ्यात जास्त अनुभव म्हणजे आनंद माझ्या दोन्ही मुलांनी घेतला. सगळ्यात जास्त म्हणजे दाद्यानीच आमच्या. असा बघत होता की ती विंडो शेवटपर्यंत त्यांनी सोडलीच नाही. एक वेळ असा माणूस होता की आई मला बाहेर जाऊ दे, ते क्लाउडमध्ये जाऊन खेळू दे, मला ॲ ॲ करून मला सांगायचा. आम्ही हसलोही खूप, कारण की खाली जेव्हा आम्ही बघायचो ना की जी हाईट होती, मला वाटलं चक्कर येईल, सफोकेशन होईल किंवा ऑक्सिजन कमी पडेल. काहीही नाही, फीलच होत नाही असं की आपण खूप हाय म्हणजे हाय उंचीवर आपण आलो. खूप असं सॉफ्ट पद्धतीने फिलिंग येतं आणि अक्षरशः कैलास पर्वतावर ज्या प्रकारे एकदम क्लाउड असतं ना त्या प्रकारे फिलिंग आलं. खरंच क्लाउड, इतक्या क्लाउडमधून मस्तपैकी नयनरम्य वातावरणातून ते क्लाउड आपल्याला टच करून जात आहे आणि वेगळंच वेगळंच अनुभव असतो. सो हा अनुभव माझ्यासाठी खरंच खूप सुंदर होता, स्पेशली मुलांसाठी. तर जसं जसं ते वर जायचे किंवा क्रॉस करायचे तेव्हाही आम्ही थोडंसं मुलांकडे बघायचो की हे घाबरतं की काय, पण बिलकुल नाही. तुमची 2 वर्षाची मुलं असेल, 5.5 वर्षाची असेल किंवा 1 वर्षाचं असेल, बिनधास्तपणे एकदम मोकळ्या पद्धतीने त्यांना मोकळं होऊन त्यांना तुम्ही प्रवास करू शकताय आणि घाबरण्यासारखं खरंच नाही आहे. फक्त एंट्रीपासून चेकिंग होता, तुमच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूपासून छोट्या छोट्या गोष्टीची चेकिंग होत्या. सगळ्या गोष्टी डॉक्युमेंटेशन व्यवस्थित ठेवा. आणि ऑनलाईन भरपूरशा एजन्सी आहेच. आता ही जशी आम्ही स्टार इंडिया असेल तसं इंडिगो, अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे जेट असतात, ते वेगवेगळे रेट असतात. सो त्या रेटबद्दल व्यवस्थितपणे तुम्ही चौकस राहा आणि त्या रेटनुसार तुम्ही तुमचे बुक करू शकता. इकॉनॉमी, बिझनेस आणि जनरल असे तिन्ही असतात. तो आम्ही जनरलमध्येच होतो, कारण की आमचा प्रवास काही मोठा नव्हता, साधाच होता आणि हे सगळं कंपनी थ्रू बुकिंग झालं होतं, त्यामुळे आम्हाला काही टेन्शनच नव्हतं. सो आम्हाला फक्त जाणं, तिथं जाणं आणि सगळ्या गोष्टी करणं हेच होतं.
सो आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला सगळ्या गोष्टी, विशेष म्हणजे मुलांनी. आणि हा आमचा छोटा दादू तर असा इतका एन्जॉय करत होता की घरी त्याचे 3 एरोप्लेन आहे, तो म्हणायचं हे माझंच एरोप्लेन आहे. सो तो अनुभव खरंच it's abnormal असा एकदम, म्हणजे अबनॉर्मल नाही म्हणतात, इतका आनंददायक होता ना की आम्हाला कळालंच नाही की 1.75 किंवा 1.5 तास कसा आणि केव्हा झाला. अक्षरशः जसं जसं हैदराबाद जवळ येत होतं तसं तसं त्यांचे अनाऊन्समेंटमध्ये मध्ये येतात, ते पाणी बी देण्यासाठीही येतात, परत चॉकलेट्स देण्यासाठीही येतात, भरपूरसे हेही इन्स्ट्रक्शन देतात. परत आपल्याला काही हवं असेल तर आपलं एक्झॅक्टली आपण जिथे बसतो त्याच्यावर एक्झॅक्टली एक बटन असतं, त्या बटनला क्लिक करायचं. काहीही हेजिटेशन झाली की डिरेक्टली फक्त त्या बटनला क्लिक करायचं. एअर हॉस्टेस तिथे जवळच असतात, ते कुणीही तुमची येऊन तुमच्याच भाषेमध्ये तुमची एकदम प्रॉब्लेम सॉल्व करून देतात. त्यामुळे कुणी नवीन जरी असले तरी घाबरायचं बिलकुल कारण नाही आहे. अतिशय सोप्या साध्या पद्धतीत एरोप्लेन हा खूप सुखदायक प्रवास आहे. फक्त जे ऑनलाईन बुकिंगचे फ्रॉड होतात त्यापासून फक्त थोडंसं अवेअर राहा, कारण की खूप सारे फ्रॉड खरंच होतात. काही फेक वेबसाईट आहे बुकिंगच्या, त्यांच्यापासूनही सावध राहा. सो त्याबद्दल चांगली चौकशी माहिती घ्या. आम्ही स्टार इंडियाचं घेतलं आहे, त्यामुळे आम्हाला त्याची चांगली खात्री होती. इंडिगोही एक आहे, त्यांचंही चांगलं आहे. असे खूप सारे आहे. सो त्यांची चौकशी करून नेहमी तिकीट बुक करा. आणि छोट्या मुलांसाठी तर खरंच हा खूप सुंदर अनुभव आहे. सो अशा प्रकारे हा आमचा प्रवास हैदराबादला निघाला. पण नक्की हैदराबादला आम्ही चाललो का, ह्याची एक क्युरिओसिटी आणि हा क्वेश्चन मार्क मी ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला सोडणार आहे. कारण की नेमकं काय कारण होतं की आम्ही तातडीने फुल फॅमिली, मला मुलांनाही घेऊन जावं लागलं, कारण की तिथे मला 2 दिवस राहायचंच होतं. मे बी जास्तही होऊ शकत होतं. माझं पॉसिबिलिटी तर एकाच दिवसात, कारण की घराचंही फर्निचर चालू आहे, त्या वेळी आम्हाला लवकर रॅपअप करायचं होतं. पण मेलच असा आला होता की हे जाणं खूप अर्जंट होतं. सो मला सगळ्या गोष्टी इतक्या अवघडात आणि इतक्या रॅपअप मी लवकर केल्या ना की मुलांना सकाळी उठून मी नाश्ताही बनवला, जेवणही केलं आणि घरी तिथून पोळ्या घेतल्या, कारण की हैदराबादला मोस्टली इडली सांबार ह्याचच गोष्टी भेटतात. सो फायनली आम्ही असं एरोप्लेननी जाताना काही असे सीन होते ते मी डिरेक्टली काही न बोलता तुमच्यासोबत नक्कीच शेअर करावंसं वाटतं. सो नक्की बघा की बाहेरचं जग आणि हवेतलं जग यामध्ये नेमकं काय फरक आहे. सो सुंदर असे मी काही क्षण कॅच केले.
दादा दादा दादा, सरळ बसला पाहिजे. इथं कुठं गेली?
सो फायनली आम्ही हैदराबादच्या राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला लँडिंग केली. जेव्हा आपण लँडिंग करतो ना, थोडासा असा धक्का बसला, कारण की जोरात वेगाने ते पहिल्या दोन जे चाकं असतात त्यावर जम्प करतात. त्या जम्प केल्यामुळे थोडासा धक्का बसतो, त्यामुळे लँडिंग करताना थोडीशी धगधग होते. बाकी काही एवढं हे नव्हतं, कारण की हे राजीव गांधी खूप मोठे इंटरनॅशनल, खूप मोठं एअरपोर्ट आहे. तिथे असंख्य असे खूप सारे जेट्स आहे, खूप मोठे छोटे खूप असे एरोप्लेन होते. सो सगळे एरोप्लेनला राऊंड मारून त्यांनी एक वेगळा त्यांचा प्लॅटफॉर्म बनवला आहे. त्या प्लॅटफॉर्मवरून नंतर हळूवारपणे ते राऊंड सर्कल मारता, वेग कमी करता, तिथे बस येते आणि मेन एअरपोर्टला आपलं घेऊन जाते. आणि सामानही हैदराबादच्या मेन लोकेशनला तिथेच पॅक केलं जाते. तिथून डिरेक्टली जेव्हा आपण पुण्याच्या एअरपोर्टला जाते, तिथे सील केल्या जाते आपली मोठी ट्रॉली बॅग. तिथे सील केल्यानंतर आपल्याला ती डायरेक्ट हैदराबादच्याच एअरपोर्टला भेटते. आणि त्यानंतर आम्ही आता निघालो होतो आमची बॅग घेण्यासाठी, कारण की जशा जशा फ्लाईट लँडिंग होता त्याचप्रमाणे एक स्पेसिफिक झोन दिलेला राहतो, तिथे जाऊन आपल्या बॅग कलेक्ट करायच्या असतात. सो आम्ही इथं इलिव्हेटर होतं वॉकिंग, आम्ही त्याच्यावर प्रिपेअर केलं, कारण की मुले त्यांना तर अशा गमती जमती तर फारच आवडतं. मग काय, आई इकडनं जायचं आहे, तिकडनं यायचं, जिथे जिथे दिसेल तिथे तिथे पळायचे ते. दादा तर सगळ्यात जास्त एन्जॉय केला. मला सगळ्यात जास्त भीती त्याचीच होती, पण त्यांनी माझी पूर्ण भीती घालवली. सो फायनली इथे ग्राउंडला आपल्या सगळ्या बॅग फ्लाईट जशा जशा येतात त्यानुसार फायनली आमची बॅग आली. इथून आम्ही आमची बॅग रिसीव केली आणि आम्ही निघालो हॉटेलकडे. सो हा होता मुलांचा फर्स्ट एरोप्लेनचा एक्सपिरियन्स, अतिशय सुंदरही होता. सो तुम्ही कुणी बुक केली तर आपल्या मुलांना नक्कीच घेऊ शकता, कोणत्या प्रकारची घाबरण्याची काही गरज नाही. पण शेवटी ब्लॉगच्या शेवटीच मी हैदराबादला का आले ते आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सांगा की आजचा ब्लॉग कसा होता. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय बाय.
ही असली ट्रिप राहते आमची. हळूहळू हळू. पाय.